भाजपचे नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे साहेब माझ्यासोबत आहेत. दादा, अधिवेशन सुरू झालेलं आहे, पण पहिल्यांदाच असं होतंय की दोन्ही सभागृहात विरोधी पक्ष नेतेच नाहीयेत, त्यामुळं विरोधक सुद्धा आता टीका करू लागलेले आहेत.
खरं तर विधानसभेला आणि विधान परिषदेला विरोधी पक्षनेता असला पाहिजे आणि त्यासाठी विरोधकामध्ये एकी असली पाहिजे. सरकार असो का विरोधी पक्ष असो, हा आकड्याचा खेळ आहे, संख्याबळाचा खेळ आहे आणि संख्याबळ जर यांच्याजवळ असेल तर यांनी विरोधी पक्षनेते पदावर दावा दाखवला पाहिजे आणि विधान परिषदेचे सभापती आणि विधानसभेचे अध्यक्ष यांच्या अखत्यारीतला प्रश्न आहे. मला असं वाटतं की सरकार जर कशा अशा प्रकारची जर संख्याबळ त्यांचं जमलं तर त्यावर या दोन्ही अध्यक्षाला विचार करण्याचा अधिकार आहे. पण यांच्यामध्ये जर एकमत नसेल आणि संख्याबळ जर जुटत नसेल आणि प्रत्येक पक्ष जर का विरोधी पक्ष नेतेपद मागत असेल तर हा सरकारचा दोष नाही, तर हा विरोधी पक्षाचा दोष आहे.
पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधक आक्रमक झाले आहेत. आज विधान भवनाच्या पायऱ्यावरती आंदोलन करण्यात आलंय आणि विजय वडेट्टीवार हे कापसाची माळ गळ्यात घालून आले, म्हणजे शेतकऱ्यांच्या हमी भाव नाही किंवा इतर मुद्दे असतील त्याला धरून ते आलेले आहेत.
पण या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सरकार गंभीर आहे आणि केंद्रातलंही सरकार आणि राज्यातलंही सरकार. मला असं वाटतं की 2014 नंतर या देशामध्ये मोदीजी प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर सगळ्यात जास्त तरतूद जर कृषी खात्यावर केव्हा केली असेल तर ती आमच्या सरकारच्या काळात केली. मग ते राज्य सरकार असू द्या की केंद्र सरकार असू द्या. आता त्यांनी कापसाची माळ गळ्यात गुंतवणं वगैरे विरोधी पक्षाची भूमिका त्यांना करावं लागते, पण शेतकऱ्याबद्दल आमच्या सरकारला सहानुभूती आहे, संवेदनशील आहे आमचं सरकार. सरकार शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देतं. त्यासाठी विरोधी पक्षाने विधान भवनाच्या दारावर येऊन कापसाच्या बोंडाची माळ घातल्यापेक्षा विधानसभेमध्ये ते प्रश्न मांडावं, त्याचं उत्तर सरकारकडून घ्यावं, सरकार योग्य ते उत्तर देईल. परंतु मुळामध्ये सरकारच त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात गंभीर आहे आणि प्रश्न सोडवण्यासाठी कधीही मागं पुढं पाहणार नाही.
पण अधिवेशन सुरू होताच वेगळ्या विदर्भाची मागणी काँग्रेस नेत्यांनी केलेली आहे, विजय वडेट्टीवारांनी केलेली आहे. त्यावर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा असं म्हटलेलं आहे की हा भाजपचाच अजेंडा आहे आणि त्यावर काम सुरू आहे. म्हणजे त्यांनी सुद्धा त्यांच्या वक्तव्यावरती होकार दिला वेगळ्या विदर्भावरून. काय म्हणाल तुम्ही या सगळ्या संदर्भात?
नाही, नाही, याला होकार नाही म्हणता येणार. एक तर प्रशासकीयदृष्ट्या छोटे छोटे राज्य करणं हे योग्य आहे. भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये उत्तराखंड झालं. भारतीय जनता पार्टीच्या काळात उत्तर प्रदेशचं विभाजन होऊन उत्तराखंड राज्य अस्तित्वात आलं. छत्तीसगड त्या टायमाला अस्तित्वात आलं. अत्यंत शांततामय पद्धतीनं हे राज्य विभाजित केले गेले. अटल बिहारी वाजपेयीचं सरकार होतं तेव्हा. पण राज्याचं विभाजन जर करायचं असेल तर राज्यातल्या जनतेला आपल्याला त्या पद्धतीनं पटवून द्यावं लागतं आहे. कुठल्या प्रकारचं उद्रेक होणार नाही हे पाहावं लागतं आहे. काँग्रेसच्या काळामध्ये तेलंगणा राज्य झालं आहे, जाळपोळ झाली, त्या ठिकाणी संपत्तीचं नुकसान झालं. अशा प्रकारचा उद्रेक व्हायला नाही पाहिजे. प्रश्न राहिला Maharashtra मध्ये वेगळ्या विदर्भाचा, ही मागणी आज नाही, गेल्या अनेक वर्ष ही मागणी आहे. राज्य जर अस्तित्वात यायचं असेल त्याची व्हायबिलिटी बघणे, त्याच्या सगळ्या गोष्टी बघणं हे सरकारचं काम आहे. मला असं वाटतं की सरकार या गोष्टी तपासून योग्य ते निर्णय घेईल.
तुम्ही एक भाजपचे ज्येष्ठ नेते म्हणून, अनुभवी नेते म्हणून काय म्हणाल तुम्ही, वेगळा विदर्भ व्हावा?
नाही, मला असं वाटतं की त्या जनतेची ती भावना आहे, पण त्या जनतेची ती भावना लक्षात घेण्याबरोबरच ते राज्य जर वेगळं झालं तर ते व्हायबल होईल का? त्या राज्यातलं मिळणारं उत्पन्न, त्या राज्याचा असणारा खर्च, त्या राज्याला केंद्र आणि राज्यातून ज्या काही वेगवेगळ्या प्रकारचे फंड्स मिळतात त्यावरती राज्य सरकार चालेल का, याचा अभ्यास सरकार करील आणि त्यावर तो निर्णय होईल.
बरं. हर्षवर्धन सपकाळ आणि विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की आता निवडणुका बॅलेट पेपरवर घेतल्या पाहिजे आणि sharad Pawar गटाचे जे नेते आहेत शशिकांत शिंदे ते देखील म्हणाले की आता लोकशाही राहिलेली नाही. काय म्हणाल तुम्ही या संदर्भात?
त्यांचा कुठं लोकशाहीवर भरोसा आहे आणि ते कुठं लोकशाही मानतात? आणि त्यांनी लोकशाहीच मानली असती तर विरोधी पक्षाच्या सर्व लोकांना आणीबाणीमध्ये जेलात टाकलं नसतं. 18 महिने आणीबाणी राहिली या देशामध्ये. सर्व जनतेचे जे काही हक्क होते ते सगळे हिरावून घेतले गेले आणि आणीबाणी लागू केली, सक्तीची नसबंदी केली, सक्तीची कर्जवसुली केली आणि मूलभूत जे हक्क आहेत जनतेचे ते हक्क हिरावून घेतल्याने यांचा कोर्टावर भरोसा नाही, यांचा निवडणूक कमिशनरवर भरोसा नाही, यांचा जनतेवर भरोसा नाही. कारण जनतेने यांनी वोट चोरी हा मुद्दा घेऊन बिहारमध्ये निवडणुका लढल्या तर तिथल्या जनतेनं उत्तर दिलं, त्या ठिकाणी भाजप निवडून दिलं. हरियाणामध्ये वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केला, त्या ठिकाणी लोकांनीच उत्तर दिलं, आम्हाला उत्तर द्यायची गरज नाही.
यांनी Maharashtra मध्ये वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केला, Maharashtra च्या जनतेने त्यांना उत्तर दिलं. जे काही ते आरोप करतात आजकाल त्यांच्या आरोपाचं उत्तर हा मतदारच द्यायला लागल्यामुळं या प्रश्नाचं उत्तर द्यायची आम्हाला गरजच नाही.
म्हणजे त्यांच्या आरोपामध्ये काही दम वाटतो तुम्हाला?
काही दम नाही, कुठं दम नाही. आणि शेवटी आता या गोष्टीमुळं असं होईल की राहुल गांधी वोट चोरीचा मुद्दा उपस्थित करतायत आणि बार बार हरतायत, यांचे जे मित्र पक्ष हे सुद्धा यांच्यासोबत राहणार नाही, हे सोडून जातील एक दिवस, हे एकटे राहतील बघा तुम्ही.
म्हणजे संपूर्ण मित्रपक्ष आहेत ते राहुल गांधींना सोडून देतील?
नक्की सोडून देतील, कारण त्यांचा मुद्देच नाही आहे. वोट चोरी हा मुद्दा एकदा, दोनदा, तीनदा बोथट झाला आहे.
बरं, विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की राज्याची वाटचाल जी आहे ती सध्या दिवाळखोरीकडे सुरू आहे, कमिशनखोरी सुरू आहे असं म्हणतायत ते.
ते काय त्यांच्या काळातल्या गोष्टी सांगत असतील ते, त्यांच्या काळात कमिशन खोरी पाहिली ना त्यांनी. पण या राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. जे काही राज्य या देशात असतील त्या राज्यापेक्षा या राज्याचं उत्पन्न चांगलं आहे आणि एकूणच आर्थिक परिस्थिती चांगली आहे. ही चिंता करण्याचं कारण सरकारचं आहे आणि सरकार योग्य ती काळजी घेत आहे, आवश्यक त्या ठिकाणी खर्च करत आहे, नको त्या ठिकाणचा खर्च टाळत आहे आणि त्यामुळं आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती अतिउत्तम आहे.
दादा, राज्यात नगर परिषदेच्या निवडणुका झालेल्या आहे, EVM machine strong रूममध्ये ठेवण्यात आलेले आहे, परंतु तुमच्या मित्रपक्षाचे जे लोक आहेत त्यांनी सुद्धा आपले खाजगी CCTV कॅमेरे त्या ठिकाणी बसवलेले, म्हणजे कुठेतरी सत्ताधाऱ्यांचा सुद्धा आता EVM मशीनवर भरोसा राहिला की नाही असा सवाल उपस्थित होतोय.
नाही, नाही, असं नाही आहे. EVM मशीनच्या बाहेर पहारा देणं हे काही नवीन गोष्ट नाही आहे. 1977ला जेव्हा इंदिरा गांधीचं सरकार होतं आणि निवडणुका झाल्या तेव्हा मी स्वतः टेंट टाकून EVM machine तर नव्हती तेव्हा, पेट्या होत्या, पेट्याच्या बाहेर आम्ही ड्युटी दिली. आपल्या मनाला वाटलं शंका आली ते बसतायत, काही नवीन नाही, त्यात कोणी असो, सत्ताधारी असो की विरोधी असो. पण आतापर्यंतच्या इतिहासात कुठंही असं झालं नाही की इलेक्शननंतर ज्या स्ट्रॉंग रूममध्ये पेट्या ठेवल्या गेल्या त्या ठिकाणी पोलीस बंद असतो, तिथं कोणालाही जायला परवानगी नसते. मनाची शांतता करण्यासाठी लोक तिथे जातात.
निवडणुकीचा निकाल 21 तारखेला लागतोय. तुमच्या मतदारसंघातील भोकरदन आणि सिल्लोडची नगर परिषद ही अतिशय महत्त्वाची मानली जात आहे, कसा निकाल लागेल काय सांगाल तुम्ही?
निकाल भाजपच्या बाजूने लागेल, पण ज्या ठिकाणी सामाजिक समीकरण बिघडलेलं आहे त्या ठिकाणचा आम्ही खात्री देऊ शकत नाही. पण ज्या ठिकाणी सामाजिक समीकरण संतुलित आहे त्या ठिकाणचा निकाल भारतीय जनता पार्टीच्या बाजूने नक्कीच लागेल.
म्हणजे तुम्ही सातत्यानं हे उदाहरण देता, या ठिकाणी इतके मतदार घुसवले, तितके घुसवले, हे बोगस आहेत?
मी पुरावा दिला, नाव एकाचं, फोटो दुसऱ्याचा, असे पुरावे आहेत माझ्याजवळ. भोकरदनमधले 3200 नावं आहेत सिल्लोडमध्ये, मी काढलेत, मी देणार आहेत निवडणूक आयोगाला. बाहेरून मतं घेऊन मतदान त्यांचं डबल टिबल करून जिंकणं यात काही फार शौर्य असं नाही.
म्हणजे विधानसभेला हेच झालं मग?
झालं, 2200 मतांनी जिंकले विधानसभेला.
मग ते बोगस मतदार होते.
100% 100% बोगस मतदानावर झालं.
अब्दुल सत्तारांचा विजय बोगस मतदारांमुळे झाला. म्हणजे आता त्याचीच पुनरावृत्ती नगर परिषदमध्ये होईल.
तेच मतदार आहेत ना, याद्या त्याच वापरल्या पुन्हा.
बरं. जालना महापालिका स्वबळावर लढण्याची तयारी असल्याचं भाजपकडून सांगण्यात येत आहे. तशा हालचाली सुद्धा सुरू आहे. काय सांगाल?
असं कोण बोललं भाजपच्या बाजून?
अनेक तुमचे नेते आहेत, स्थानिक नेते कैलास गोरंट्याल असतील किंवा इतर असतील पदाधिकारी, अशा चर्चा.
कोण ना भास्कर कैलास गोरंट्याल बोलले ना बबनराव लोणीकर बोलले ना भास्कर दानवे बोलले ना मी बोललो. आम्ही कधीही स्वबळाची भाषा केली नाही. आम्ही मित्र पक्षासोबत चालण्याची आमची पद्धत आहे. फक्त एवढंच आहे, मित्रांनी संयम ठेवला पाहिजे, टीका टिप्पणी केली नाही पाहिजे. आपले एकत्र बसावं लागणार आहे, आपल्याला चर्चा करावं लागणार आहे. संयम नसेल तर नाही इलाज आमचा.
बरं, सगळेच पक्ष Devendra fadnavis चालवत आहेत असं मंत्री मंगल प्रभात लोढा म्हणाले. काय म्हणाल तुम्ही?
असं नाही आहे, सगळ्या पक्षामध्ये Devendra fadnavis आंचे मित्र आहेत असं ते म्हणले.
म्हणजे विरोधकांनी याचा विपर्यास केलाय.
विरोधकांनी विपर्यास चालूच आहे, कशाचाही चालू आहे, काही झालं की विपर्यास आहे. Devendra fadnavis आंचे मित्र सगळ्या पक्षात आहे असा त्यांच्या बोलण्याचा अर्थ आहे.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते भाजपचे नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे. वेगवेगळ्या विषयावरती आपल्यासोबत त्यांनी आता संवाद साधलेला आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच हा एक नंबरचा पक्ष असेल असा सुद्धा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. रामनाथ ढाकणे, TV9 Marathi, Bhokardan.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.